नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. गुड मॉर्निंग सर्वप्रथम, कसे आहात मित्रांनो? आणि नवीन वर्षाच्या भरभरून भरभरून शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या शेतावरती आणि आपण ब्लॉग चालू केलेला आहे. सध्या बघू शकता खतरनाक ऊन आहे कोकणामध्ये. तर गाईज, दुपारचे टाईम आहे आणि आपण आता आहोत आपल्या फाट्याच्या गोदामामध्ये. आणि हे बघत आहात, हा आहे दुधी. तर मित्रांनो, दुधी गावाकडे असा ठेवला जातो, कारण की जेव्हा पाऊस पडेल तेव्हा हा दुधी फोडून आणि नंतर बिया काढून मित्रांनो लावायला सोपे पडते आणि सोयीस्कर असते त्याच्यामुळं. प्रेम, काय करत आहेस तू यार? त्या लाकडाला होल पाडायसाठी ड्रिल मशीन आहे ना, तू जमिनीस. <laughs> I love you, I love you too. यार, 2:30 वाजलेले आहेत आणि निंबर तर एकदम जबरदस्त आहे. आज आपल्याला काम आहे, आपली गाडी ठेवायची आहे, त्याच्यासाठी मांडव बनवलेला आहे बाबांनी. तो व्हिडिओचे पुढे मी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला डोंगरामधून काय मेलेले लाकूड भेटतील ते आणायचे आहेत आणि नंतर त्यावरती ठेवून आपली ठीक पावली इथे आहे मित्रांनो, ती पावली ठेवून वरती आणि ते झाल्यावरती त्या साईडला आपण गाडी ठीक पार करू शकतो. गेल्या वर्षी एवढी जबरदस्त फणसे लागलेली होती गाईज, आणि काय झालं, जबरदस्त वारा आला आणि त्या वाऱ्याने इकडून एक खांदा होता, त्या खांद्याला एवढी फणसे लागलेली होती, तो डायरेक्ट फणसाचा खांदा मोडून खालती पडला आणि सर्व जी फणस होती ती नाश झाली. तर यंदा पण बघू शकता जबरदस्त लागायला सुरुवात झालेली आहे. तर गाईज, जेव्हा फणस पिकतात त्या टायमाला बाबा इकडे जवळपास तलवाड्याला आठवडी बाजार सोमवारी भरतो, तर बाबा फणस घेऊन विकायला जातो. तर आज माहे असल्यामुळे ह्या दोघांनी दांडी केलेली आहे स्कूलला, आज गेलेच नाही. सोनू ओय, मस्ती करायची पण ते गाडीकडे जाऊन मस्ती नाही करायची, दगड वगैरे फेकू नका, ते आंब्याच्या झाडावरून पडतील डायरेक्ट गाडीवर, समजलं? एकदम व्यवस्थित राहा, शिस्तीत राहा ना, जास्ती जोरा नको करू. <laughs> अभ्यासाकडे लक्ष देस. बापरे प्रेम, ओ my God. तर गाईज, हा प्रेम आहे, खतरनाक मस्ती करतो आणि आज शाळेत पण नाही गेला. नवीन वर्षाची नवीन सुरुवात, पहिला दिवस अबसेंट. <laughs> असं कसं काय रे नवीन वर्षाची सुरुवात?
कमडा बघायला का? खाजी, खाजी.
यो हात लावला. कोठं खाजी, कोठं करेला दाखव.
खाजी, खाजी.
खाजवायला कसा ते खाजी होय. हिला पण हात लावला.
नाही, मी खाजी खाजी कानाला चिमकी सांगितलंय.
काय चिमकी सांगितलं? सर्वप्रथम तुझं नाव सांग.
प्राची सुहास घाटाल.
हो, आणि तुमचं? हा.
माही मॅडम.
तुझे नाव काय? हा, वा. आणि तुझं?
प्रेम.
हा, तर अशा प्रकारे ह्यांची नावे आहेत. 2, 5.
मोज ना.
आता कसा करायचा?
तीन मोज.
हां.
असा.
फक्त जाऊन स्ट्रेट या जा. एक, दोन, तीन, स्टार्ट. सोनू तो साईडला गेला सोनू.
तिकडून आहे सोनू.
आणि महा इकडे प्राचीच बरोबर जात आहे.
माझा दोन झाला.
हो, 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 हो.
<laughs>
सो गाईज, मांडव पूर्ण झालेला आहे आणि मांडवावरती, सो गाईज, ही पावली आहे ती मांडवावरती ठेवायला लागेल. नंतर मांडव एकदम कंप्लीट होईल. नंतर हा आजूबाजूचा जो परिसर आहे तो स्वच्छ करून, म्हणजे जो त्याच्या खालती जे कचरा आहे तो साफ करून झाल्यावरती भर टाकून चोपणी झाल्यावरती कार पार्किंगसाठी गॅरेज आपलं होईल. मेलेल्या फाटे. हो. हो. तर मंडळी, आता आपण जात आहोत सुक्या फाट्या आणायला. तर मंडळी, आपण आलोय फायनली जंगलामध्ये आणि बघू शकता, ह्या असल्या मेलेल्या फाट्या आपल्याला जमा करायच्या आहेत. तर तर गाईज, आता आपण वळलोय, डोंगराला जाऊन आलोय मित्रांनो. काय एक वरच्या साईडला टाकलंय फाट्या आणि दुसऱ्या आपण घेऊन आलो, बघू शकता. टाक बाबा. असे. तर गाईज, उन्हाळ्याच्या दिवशी जे मेलेल्या फाट्या आहेत त्या खूप कमी भेटतात. लाकडं वगैरे मित्रांनो घेऊन जातात. तर I hope हे बघत आहात मित्रांनो तुम्ही आता. थोडंफार मित्रांनो मेहनत करायला लागते. बाबा, कोयता रे आणलं दोन्ही पण. तर मित्रांनो, त्या साईडला गेलो होतो डोंगरामध्ये आणि कोयला वगैरे थोडासा लागलेला आहे. तर आता जायला लागेल आपल्याला ओहलामध्ये आंघोळ करण्यासाठी. नदीमध्ये जायचा प्लॅन होता, परंतु गाडी ना ते धुवायची आहे, तर आपल्याला होळामध्ये जायला लागेल. दादा, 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 दादा.
लवकर.
काय काय आहे तुमचं? काय चालला? पंप खराब कराल, खराब कराल, खराब. अय दिदू, अय, त्याच्यात माती जाल ना तर. दिदू, अय, माती जाल त्याच्यात, ठेवा नेऊन ना. त्या टाकलं फाट्या. सो गाईज, कुस्ती लागलेले आहे. हो, पडल्या ते काय. तर आता जायला लागेल ओलामध्ये, आपल्याला गाडी पण धुवायची, एकदम चकचकीत बनवायची आहे. हे बघू शकता, काल आपण गेलो होतो तर धूल वगैरे उडलेले आहे, आपले कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही फोनाचे. तर I hope मित्रांनो, आता ही गाडी घेऊन हा जो डोंगर दिसतो त्या डोंगराच्या काठोकाठ एक ओहोल आहे, तिकडे घेऊन जायला लागेल. तर आपल्याबरोबर बाबा, प्रेम, प्राची वगैरे येणार आहे आणि मध्ये एक दगड आहे, तो पण काढायचा लागेल. तर चला मित्रांनो. मित्रांनो, फर्स्ट टाईम मी ड्रायव्हिंग करणार आहे. तर मित्रांनो, एक्सायटेड आहे. सकाळी गेला होता, दोन राऊंड मारून आलोय. तर आता आपण घेऊन जाणार आहे मस्त चकाचक बनवून. चला मित्रांनो, कंटिन्यू.
बाबू, बाबू. बाबू, दोन बाबू ना.
व्यवस्थित बसा एकदम, खालतं वरतं लागायचं नाही. ओके.
ओके.
सो गाईज, चला जाऊया कंटिन्यू.
फोन मारत आहे, बाबा जात आहे त्या साईडला. तर गायज आपल्याला ओलामध्ये जायचं आहे आणि ओलामध्ये जाऊन आल्यावर एकदम गाडी चांगली चकाचक धवायची आहे. तर गायज आता प्राची, आपले दादा आणि माही आणि प्रेम जात आहेत ओलामध्ये. गाडी इथे पार्क केलेली आहे आणि बाबा त्या साईडला एक दगड आहे तो काढत आहे, कारण मित्रांनो गाडी एकदम लागून येते, त्याच्यामुळं रिस्क थोडंसं असतं. हा दगड आहे मित्रांनो, ही गॅप एवढीशी आहे त्याच्यामुळे थोडासा रिस्क आहे. तर आपण तो दगड काढणार आहोत, बघू काय होत आहे ते. घन वगैरे आणलेला आहे बाबांनी, हा बघा.
नाही, इकडूनच त्याचीच मार, इकडून त्याचीच. ते होसात मारला तास तिकडेच मार, पण जरा इकडे आसूड जास्ती बस मारला तर. कुठं एक वर तर हो.
सो गाईज थोडासा दम खातो आता, बाबा घनाने तोडणार आहे. खूप मोठा दगड आहे पण छोटा दिसतो.
सांदा.
सांधा सपलं नाही बाबा.
असाच विरत जाई ना.
विरा फार विरला आहे.
असा काढून टाकून.
खूप मेहनतीनंतर मित्रांनो जवळपास पाऊण तास झाला असेल दगड काढलेला आहे. बघू शकता इकडे आता रस्ता मोकळा झालेला आहे मित्रांनो. गाईज खूप मेहनत केली. काय बाबा यो हा एकूच. तर गाईज बाबाकडे अनुभव होता म्हणून एवढा मोठा दगड आम्ही बाबाशी दोघं आहेच सपरा पार केला. सो गाईज फायनली इकडे आपण लावलेली आहे गाडी. हे अगोदर येऊन होते प्राची, प्रेम आणि आमची जाडू. चलो फायनली शॅम्पू झालेला आहे, आता धुवून घ्या लागेल, टाइम पण खूप झालेला आहे. इकडे पाणी पित आहेत मित्रांनो.
मला पाणी पित आहे.
सो गाईज फायनली वॉशिंग करून ठेवलेले आहे इकडे, जेणेकरून जे पाणी आहे ते इथे नितळणार आणि नंतर मित्रांनो आपण इथे आंघोळ करू आणि घराकडे निघूया.
मामी.
आंघोळ झालेली आहे, चला आता घराकडे निघूया. लावू ना बाबा, जरा खात जा.
लागेल ना?
लागल. So done. चलो मंडळी, फायनली आपण घरी पोहोचलोय आणि हा ब्लॉग इथे थांबूया. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या. बाय.